नमस्कार, आज मी बनवले उकडीचे मोदक. आपले लाडके गणपती बाप्पा येत आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी त्यांचा आवडता पदार्थ हा तर झालाच पाहिजे. उकडीचे मोदक मऊसूत लोण्यासारखा लागणारा आणि रुचकर असा तोंडात विरघळणारा मोदक. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. आता या ठिकाणी आपल्याला सारण तयार करून घ्यायचं आहे. सारण तयार करण्यासाठी ओलं खोबरं ते किसून घ्यायचं आहे. ओलं खोबरं किसल्यानंतर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये खसखस आपल्याला भाजून घ्यायची आहे. खसखस भाजल्यानंतर त्यामध्ये 1.5 चमचा तूप घालायचं आहे आणि आपलं खोबरं आहे तेही आपल्याला परतून घ्यायचं आहे. खोबरं परतल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी दूध घालायचं आहे. दूध यासाठी घालायचं आहे जे आपलं सारण आहे ते मऊसूत राहतं आणि खायला छान लागतं. आता दूध घातल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी मी साखर घालते. आता दूध आटोस्तोपर्यंत आपल्याला हे सारण आहे ते परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता जायफळ आणि वेलची पूड घालायची आहे. आता दूध आपलं आटलं आहे आणि सारण तयार झालं आहे. गॅस बंद केला आहे आणि जे भाजलेली आपण खसखस होती त्यामध्ये या घालायची आहे. आता आपलं सारण आहे ते तयार झालेलं आहे. आता मोदकसाठी लागणारी उकड आहे ती तयार करून घेऊया. आता एका पातेलीमध्ये 1 वाटी पाणी घालायचं आहे आणि 1 चमचा तूप घालायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला ज्या वाटीने मी पाणी घेतलं होतं त्याच वाटीने पीठ घेते. यासाठी मी आंबेमोहोर तांदूळ आहे तो यूज केलेला आहे. त्या ठिकाणी तुम्ही बासमती किंवा वासाचा तांदूळ मोदकासाठी तुम्ही वापरू शकतात. मोदक याच्याने छान लागतात. आता उकड आहे ती तयार झालेली आहे. गरमागरम आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायची, त्यामध्ये तूप घालायचं आहे आणि हाताला कोमट पाणी लावून हे आपल्याला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं पीठ आहे ते लोण्यासारखं मऊसूत होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळून झालेलं आहे. आता यामधून एक गोळा काढायचा आहे आणि मोदकाची जी पारी आहे ती तयार करून घ्यायची आहे. मोदकाची पारी तयार झाल्यानंतर याला आपण कळ्या पाडून घेऊया. या प्रकारे मी कळ्या पाडून घेते. कळ्या पाडल्यानंतर आपण जे तयार केलेलं सारण आहे ते यामध्ये भरायचं आहे. आता ही मोदक तयार झाला आहे आपला मस्त असा पांढरा शुभ्र आणि कळ्या पण छान आलेल्या आहेत. आता सगळेच मोदक आहेत ते ह्या प्रकारे मी तयार करून घेते.
आता हे जे मोदक आहेत ते तयार झालेले आहेत आणि यांना आता वाफवून घ्यायचं आहे. आता खाली केळीचं पान किंवा अळूचं पान आपण याला स्टीम करायला ठेवायचं आहे. खाली गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी गरम झाल्यावर यामध्ये अळूचं किंवा केळीचं पान ठेवायचं आहे आणि त्यामध्ये हे सगळे मोदक आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. आता त्यावर मी केशर घालते. आता 15 ते 20 मिनिटात मी यांना वाफवून घेते. 15 ते 20 मिनिटानंतर आपले जे मोदक आहेत ना ते एकदम छान झालेले आहेत आणि त्यांचा असा सुगंधित वास आहे ना तो घरभर असा पसरतोय. तयार आहेत आपले उकडीचे मोदक, मऊसूत असे लोण्यासारखे लागणारे. आणि आता त्यावर गरमागरम आहे ना आपल्याला तूप घालायचं आहे. तूप घालून हे जे मोदक आहेत ना यांचा स्वादच वेगळा असतो. तुम्हाला कशी वाटली उकडीचे मोदक रेसिपी? आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा की रेसिपी कशी झाली.